नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, हे पहा, जर तुमची KYC तुम्ही केली असेल आणि तुमची KYC जर चुकली असेल तर त्यासाठी तुम्हाला आता काय करावं लागेल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याचशा बहिणींची KYC आता राहिलेली आहे, पण काही जणांची KYC केलेली आहे, ती घाईगडबडीमध्ये त्यांनी केली KYC, पण ते आता चुकीच्या पद्धतीने काही जणांनी केलेली आहे KYC. जर जात प्रवर्ग चुकला असेल किंवा जिथं शासकीय नोकरीमध्ये आहात म्हणून तिथं आहे केला असेल किंवा नाही केला असेल, तिथं नाही ज्यांनी केले त्यांचं ते चुकलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न जो होता, एकाच कुटुंबामध्ये दोन महिलांना KYC करायची होती, मग ती तशा पद्धतीने होता एक प्रश्न की एकाच कुटुंबात एक अविवाहित आणि एक विवाहित अशा पद्धतीने कोण जर असेल तर तिथं होय किंवा नाही करा. जर होय केला असेल तर तुमचं बरोबर आहे, नाही केलं असेल तर ते चुकलेलं आहे. असे जर काही ठिकाणी तुमची KYC जर चुकली असेल किंवा त्यांनी कोणी जर चुकीचा आधार कार्ड नंबर आपला टाईप केला असेल पतीच्या ठिकाणी, तर ते त्या गोष्टीमुळं तुमची ती KYC चुकलेली आहे ही ग्राह्य धरल्या जाते. पण ते आता चुकली KYC तर तुम्हाला काय करावं लागेल याबद्दल तर आपण हे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा लाडक्या बहिणींनो, अशा पद्धतीने एक लोकमतला जाहिरात आली होती. ही जाहिरात पाहून बऱ्याचशा महिलांनी KYCचं केलेली आहे. म्हणजे आपल्या मुलाचं आधार कार्ड दिलं, कोणी नातलगाचं दिलं, कोणी पालनकर्त्याचं दिलं, कोणाचं पण आधार कार्ड देऊन तुम्ही ते KYC पूर्ण केलेली आहे. काही जणांनी केली, काही जणांनी नाही केली. पण जर केली असेल तर आता त्यासाठी तुम्हाला आता काय करावं लागेल, कारण ती KYC तुमची चुकली आहे, ते तुम्हाला आता तुमचे हप्ते बंद होतील का पुढे चालू राहतील, हे आता हा मोठा प्रश्न तुमच्यापुढे उभा राहिला आहे. त्याबद्दलचं अजूनपर्यंत काही अपडेट आलेलं नाही आहे की तुमची KYC जर चुकीची असेल किंवा बरोबर असेल तर त्याची तुम्हाला बाद होणार आहे की नाही बाद होणार आहे. पण महत्त्वाचा विषय हा आहे की जर KYCच्या थ्रू जर तुमची चौकशी त्यांनी केली तरच तुम्हाला ती KYC तुमची बाद ठरल्या जाईल. आणि KYCच्या व्यतिरिक्त जर चौकशी केली की म्हणजेच तुम्ही जर सरकारी नोकरी असाल तुमच्या घरामध्ये, तिथे जर तुम्ही नाही केला असेल तर तिथं म्हणजे सरकारी नोकरी वेतन घेत आहे असं म्हणून केलं असेल तर तुम्हाला जर त्यांनी चेक केलं तुमच्या आधार कार्ड कुटुंबामध्ये की कोणी आहे का सरकारी नोकरदार किंवा पेन्शन घेणारं, त्यांनी जर चेक केलं तर तुमची ती KYC तिथं ग्राह्य धरल्या जाईल. कारण तुम्ही चुकून तिथं नाही केलं आणि तिथं होय करायचं त्या ठिकाणी नाही केलं तर ती जर चेक केलं त्यांनी तर तुमची KYC बरोबर आहे हे ग्राह्य धरलं जाईल. आणि जर नाही केलं म्हणजे जर चेक केलं नसेल KYCच्या आधारेच तर त्यांनी ठरवलं तर तुम्हाला ती पैसे त्याचे मिळणार नाहीत, म्हणजे तुमची KYC बंद होईल. आणि तेच जर सेम एका कुटुंबामध्ये दोन व्यक्ती जर आहेत, मग ते दोन व्यक्तीनंतर KYC तुम्ही तिथे त्या ठिकाणी नाही केलं म्हणजे ते एकापेक्षा ते नाही केलं ह्याचा अर्थ असा होतो की तुम्ही एकापेक्षा दोनपेक्षा जास्त महिला एका कुटुंबामध्ये लाभ घेतात. मग ते जर त्यांनी तुम्ही चेक केलं, त्यांनी आधार कार्डवर तुमच्या कुटुंबाचे राशनच्या ह्याच्यावर जर चेक केलं तर ती तुमची KYC ग्राह्य धरलं जाईल. नाहीतर मग तुम्हाला ती चुकीची आहे, अशा पद्धतीने तुम्ही चुकीचे आधार कार्ड वापरून ती KYC केलेली आहे असं ग्राह्य धरलं जाईल. त्यामुळे तुम्ही आता आत्तापर्यंत त्यांचं काही अजून असं आलेलं नाही आहे की कोणाची KYC बरोबर आणि चुकीची, हे काही त्यांनी सांगितले नाही. तर थोड्याच दिवसात तुम्हाला तशा पद्धतीने अपडेट येईल की कोणाची ग्राह्य धरल्या जाईल आणि कोणाची नाही, हे तुम्हाला थोड्याच दिवसात अपडेट येईल. जर काही अपडेट आली तर त्याबद्दल मी तुम्हाला लगेच व्हिडिओवरून सांगेल. पण सध्या तरी तुमची KYC चुकली त्यासाठी तुम्हाला काही ऑप्शन आलेलं नाही, एडिटचं ऑप्शन नाही किंवा काही दुसरं ऑप्शन नाही. जर आल्याच्या नंतर तुम्हाला ते कळवलं जाईल. जर तशी काही अपडेट आली तर तुम्हाला लगेच या व्हिडिओच्या माध्यमातून कळवलं जाईल. अशाच व्हिडिओ आपण ह्या चॅनलवर टाकत राहतो. व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.